चेतन, BKCवर नेमकं काय चैतन्य आहे, कसं चैतन्य दिसतंय?
खरं तर आपण पाहिलं असेल तर ही संयुक्त सभा होत आहे, इंडिया आघाडीची ही सभा आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील जे मतदान आहे त्या मतदानाचं संपूर्ण देशाचं लक्ष लागलं ते म्हणजे मुंबईच्या मतदानाकडे. 6 लोकसभा मतदारसंघ आहे, या लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं त्याचबरोबर देशाचं लक्ष लागलं आहे, कारण ते मुंबईत येतात. त्यालाच अनुसरून आज या संयुक्त सभेला महाराष्ट्र राज्यातील असतील किंवा देशातील असतील इंडिया आघाडीतील प्रमुख नेते आहेत हे दाखल होणार आहेत. काही वेळापूर्वीच अरविंद केजरीवाल देखील हे मुंबईत दाखल झाले आहेत. ते त्यांच्या भिवंडीत एक कार्यक्रम आहे तो आटपून ते मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटायला येणार आणि उद्धव ठाकरेंसोबत ते या सभास्थळी येणार आहे. आपण महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे स्टेजवर हा जो स्टेज बांधण्यात आला या स्टेजला परिवर्तन सभा म्हणून नाव देण्यात आलं. आपण तर पाहिलं असेल तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या यापूर्वी जेवढ्या पण सभा झाल्या आहेत त्या सभेना नावं देण्यात आली होती. जनसंवाद सभा, जनसंवाद यात्रा सभा अशी नावं देण्यात आली होती. आता इंडिया आघाडीच्या देखील सभेला परिवर्तन सभा म्हणून नाव देण्यात आलं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोच्या बाजूला भारत मातेचा देखील फोटो लावण्यात आला आहे. भारत मातेची देखील प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. असं पहिल्यांदाच महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल यांच्या या सभेमध्ये होताना पाहायला भेटत आहे. त्याचबरोबर काल ठाण्यामध्ये जी उद्धव ठाकरे यांची सभा झाली होती या सभेमध्ये जाणीवपूर्वक हा उल्लेख करण्यात आला होता भारत मातेचा की नरेंद्र modi यांना भारत मातेचा विसर पडला जरी असला तरी आम्ही भारत मातेशी कटिबद्ध आहे. आम्ही कधीही भ्रष्टाचारी असतील किंवा जे पक्ष फोडत असतील अशा लोकांना आम्ही कधी साथ देणार नाही, तुम्ही पण न दिली पाहिजे असं देखील उद्धव ठाकरे यांनी कालच्या सभेत बोललं होतं. त्यामुळे नक्कीच आज उद्धव ठाकरे नेमकं या सभेतून काय बोलणार आहेत, त्याचबरोबर मल्लिकार्जुन खरगे असतील, शरद पवार असतील, हे प्रमुख जे नेते आहेत राज्यातील असतील देशातील असतील, हे प्रमुख नेते कशा प्रकारे आज भाषण करतायत. त्याचबरोबर दुसरीकडे म्हणजे महायुतीची देखील दादर इथे सभा आहे, या सभेतून देखील कशा प्रकारे राज ठाकरे असतील किंवा नरेंद्र modi असतील हे समाचार घेत आहेत, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो,
खरंय.
अगदी चेतन, तुम्ही लक्ष ठेवून राहाच, अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. इकडे शिवाजी पार्कवरती पंतप्रधान नरेंद्र modi आणि राज ठाकरे यांची एकत्रित ही सभा होते आणि ही सभा ऐतिहासिक असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून भविष्यातली राजकीय समीकरणांची नांदी ही असून या सभेमुळे मुंबईत 6 मतदारसंघात पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा दावा, असा विश्वास भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
महाराष्ट्रातील लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रातील या सगळ्या जागांचं मतदान आता जवळपास पूर्ण होतंय. पाचव्या टप्प्यात मुंबई आणि MMR रिजनमधल्या महत्त्वाच्या जागांसाठी मतदान होतं. या अनुषंगानं आज मुंबईतल्या शिवाजी पार्कवरती पंतप्रधान नरेंद्र modi आणि राज ठाकरे यांची सभा होते. एकंदर सद्यस्थितीमध्ये शिवाजी पार्कवर हळूहळू आता कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आहे. याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये. केशवजी, राज ठाकरे जो सर्वाधिक चर्चेतला मुद्दा आहे, राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र modi पहिल्यांदा राजकीय मंचावरती एकत्र येत आहेत. कशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या सभेमध्ये टीका टिप्पणी होताना पाहायला मिळेल?
मला असं वाटतं महाराष्ट्रातली आज ही सगळ्यात न भूतो न भविष्य अशी सभा होणार आहे. महाराष्ट्रातली जनता ज्यांच्यावर प्रेम करते, मग ते पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि राज ठाकरे मनसे नेते, या सगळ्यांवरती महाराष्ट्र जनता प्रेम करते. आणि आज त्यांचे जे आवडते, ज्यांच्यावर ते त्यांना प्रेम करते, ज्यांच्याबद्दल स्नेह आहे, माया आहे, असे सगळे नेते इथे एकत्र आलेले पाहून त्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात जनता येताना दिसतीये, मोठ्या संख्येने इथे लोक जमायला लागले दिसत आहेत. त्यामुळे ही सभा आजची महाराष्ट्रातली एक न भूतो न भविष्य सभा असेल आणि मुंबईतल्या साही लोकसभामध्ये जो मुंबईचा षटकार जो मागे होता आणि यानंतरही युतीचा महायुती षटकार असेल, विजयाचा षटकार असेल, आज मुंबईच्या साही जागांचा निकाल आज ही सभा ठरवेल, तुम्ही पहा.
एक टीका सातत्यानं अशी होते की मनसेला सोबत घेण्यामागचं कारण जे दोन महत्त्वाच्या गोष्टींना पुढे आणलं जातं, एकतर हिंदुत्वाचा मुद्दा आणि दुसरं म्हणजे शिवसेना पॉलिटिकली तेवढी स्ट्रॉंग आहे हा संदेश कुठेतरी जात नाही, अशा प्रकारचा कयास बांधला जातो.
मला असं वाटतं की सगळ्यात पहिली गोष्ट यापूर्वी अनेक वेळा स्पष्ट केलं की विकासाच्या मुद्द्यावर जो पुढे यायला तयार आहे तो प्रत्येक जण म्हणजे तो त्याला आम्ही सोबत घेणार. राज ठाकरे यांनी स्वतः भूमिका स्पष्ट केली की विकासाच्या मुद्द्यावरती ते आमच्या सोबत आले आहेत, हिंदुत्वाचा मुद्दा आहेच आहे. त्यामुळे जर विचारातले एकत्रित आम्ही विचारिकदृष्ट्या जवळ येत असू तर विरोधकांकडे मुद्देच नाही आहेत आणि त्यामुळे मग असे काहीतरी मुद्दे शोधायचे, काहीतरी करायचं, शिवसेना काय हे नाही आहे. मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निकालाने पूर्णपणे स्पष्ट दिसणार आहे की मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचंच सगळीकडे आहे, सगळीकडे चालते हे स्पष्ट होणार आहे.